Discovery of Buddha in India. मनो पुब्बंगमा धम्मा मनो सेठा मनोमया मनसाचे पदुठेन भासती वा करोती वा ततोणंग दुःखमन्वेती चकं वतो पदं. अर्थात सर्व धर्मात पदार्थात मन पुढे जाणारे आहे, म्हणजे धर्म पुढे जाणाऱ्या मनाच्या मागोमाग येतात, त्यात मन श्रेष्ठ आहे. ते धर्म मनोमयच आहेत. जर कोणी प्रदुष्ट मनाने बोलतो किंवा वागतो तर वाहन ओढणाऱ्या बैलाच्या पावलामागे जसे चाक लागते तसे दुःख त्याच्या मागे लागते. साधू साधू साधू. सुखो बुद्धानं उपादो सुखास धम्म देसना सुखासंगस सामगी समगानं तपोसुखो. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील कोणत्याच ग्रंथालयात धम्मपदसारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यांनीच प्रेरित होऊन अनेक चीनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्रिपिटकमधील एक छोटासा पण मौल्यवान ग्रंथ आहे, याचा आपण चला प्रचार आणि प्रसार करूया आणि भगवान बुद्धांची वाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत मौल्यवान काम करूया. नमो बुद्धाय. ददाति वे यथा सिद्धंग यथा पसादनंग जनो तथ्ययो मंकु भवति परेसंग पानभोजने नसो दिवा वा रतिवा समाधिमध्ये गच्छन्ति. आपल्या श्रद्धेला व प्रसन्नतेला अनुसरून लोक देत असतात, दानधर्म करीत असतात. दुसऱ्यांना मिळालेल्या पानभोजनामुळे जो त्या ठाई चलबिचल होतो त्याला दिवसा किंवा रात्री समाधी प्राप्त होत नाही.
येस चित्तंग समुचिनंग मूलधचंग समुहतंग सवे दिवा वा रतिंग वा समाधिमधिगच्छति. परंतु ज्याची ही भावना समूळ उपटून टाकून उच्छिन्न झाली आहे त्यालाच खरोखर दिवसा अथवा रात्री समाधी प्राप्त होते. नति रागसम्मो अग्गी नति दोषसम्मो गहो नति मोहसम्मं जालं नति तणा सम्मानदी. रागासारखी आग नाही, द्वेषासारखा ग्रह नाही, मोहासारखे जाळे नाही, तृष्णेसारखी नदी नाही. सुदसंग वज्जमेय संग अतनोपन दूधसंग परे संगही सोवज्जाने ओपुनातीत यथा भूसंग अतनोपन छादेती कलिंग व कितवासट्टो. दुसऱ्यांचे दोष सहज दिसतात, आपले दोष मात्र पाहणे कठीण आहे. माणूस दुसऱ्यांचे दोष भुशाप्रमाणे उपनीत असतो. शट्ट जुगारी जसा खोटा पडलेला पासा लपवितो त्याप्रमाणे आपले दोष मात्र माणूस लपवितो. परवज्जानो पस्ससी निचंग उज्जानो सियनो आसवातस्स वरंगडंती आरासो आसवखय्या. दुसऱ्यांचे दोष पाहणाऱ्याचे व त्यावर नित्य नापसंतीची टीका करणाऱ्याचे आश्रव वाढव असतात. आश्रवांच्या क्षयापासून तो दूरच राहतो. आकाशे पदंग नत्ती समनो नत्ती बाहिरे पपयोच्चा भीरता पज्जानपयचा तथागता. आकाशात पाऊल उमटत नाही, पाय टाकता येत नाही, बुद्ध शासनाच्या बाहेर श्रमण नाही, प्रजा प्रपंचात घडलेली तथागत बुद्ध निष्प्रपंच होत. आकाशे पदंग नत्ती रमणो नत्ती बाहिरे संखारासस्ता नत्ती नती बुद्धान मियतंग.
आकाशात पाऊल उमटत नाही. बुद्ध शासनाच्या बाहेर श्रमण नाही. संस्कार शाश्वत नाही. बुद्धांना कंप म्हणून होत नाही. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.